नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आता आपला मित्र उदय लाड सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात आता गावरान कोंबड्यांसाठी उन्हाळ्यात खाद्य म्हणून मासे हे खाद्य द्यायला पाहिजे अथवा नाही. आता हा सवाल जो आहे तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या पण मनातला आहे. हो, देशातील सामान्य कुक्कुटपालक बांधव आज विचारायला लागलाय की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मासे हे खाद्य द्यायला पाहिजे अथवा नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं आपल्याला उत्तर जाणून घ्यायचंय की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून वाया जाणारे जे माशांचे खाद्य ते द्यायला पाहिजे अथवा नाही. दिलं तर काय होणार, नाही दिलं तर काय होणार, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ आता सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर इथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर इथं व्हिडिओची एकदा लिंक शेअर करा. राहिलं असेल जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी इथं आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत बघा आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, तेव्हा घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना हवा ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मासे हे खाद्य द्यायला हवे अथवा नाही. कारण सर्वांना माहीत आहे की वाया जाणारे जे माशांचे खाद्य ते मोफत मिळते, याच्यामुळं खाद्य खर्च कमी होतो. माशांमुळे गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन देखील वाढते. पण माशांमध्ये विशिष्ट प्रकारची उष्णता असते आणि ही विशिष्ट प्रकारची जी उष्णता असते याचा मग माशांवरती उन्हाळ्यात काय परिणाम होऊ शकतो. सरते शेवटी मग उन्हाळ्यात आपण खाद्य म्हणून गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी मासे हे खाद्य द्यायला पाहिजे अथवा नाही, ह्या तुमच्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया. चला सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी मी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. कारण आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. याच्यामुळे या व्यवसायामध्ये आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा जो विचार होता तो त्यागावा लागत होता, कारण आपल्यासमोर ज्या अडचणी येत होत्या त्याचं सोल्युशन करणारं कोणीच नव्हतं. आजवर कुणी नव्हतं हे मान्य आहे, पण इथून पुढे आम्ही आहोत. Risingstar parbhani अंतर्गत आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करत आहोत आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून आता आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये मार्गदर्शन कसं करतो हे प्रथम तुम्हाला दोन ओळीत सांगतो. आमची मार्गदर्शनाची पद्धत अशी की दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल अपडेट देणारं वेदर बुलेटिन आणि याचा परिणाम गावरान कोंबड्यांवरती कसा होणार व त्या परिणामापासून गावरान कोंबड्यांचा बचाव कशा पद्धतीने करायची ही माहिती, आणि सरते शेवटी क्वेश्चन्स अँसर्स म्हणजे जी काही प्रश्न आठवडाभरात निर्माण झाली त्या सर्वांची उत्तरे. आता तुमचं म्हणणं असेल, सर आमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही या ठिकाणी रविवारी देणार, इतर दिवशी प्रश्न उत्पन्न झाले तर त्याचं काय? याचं पण सोल्युशन आहे. याच्यासाठी आम्ही काय केले, इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते देण्यासाठी लखन सरांचा नंबर प्रोव्हाइड करतो. तो नंबर आहे 8421826262. म्हणजे प्रत्येक दिवशी आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी बांधील आहोत.
आता या असणाऱ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सर प्रवेश घ्यायचा आहे, मग कसा घ्यावा? तत्पूर्वी आमच्या मार्गदर्शनाचे 5 मुख्य बिंदू कोणते ते समजून घ्या. नंबर 1, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणे. नंबर 2, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचं संरक्षण जंगली पशु पक्ष्यांपासून, उन्हापासून, थंडीपासून, वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून आणि त्याचबरोबर गारपिटीपासून व्हावं यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा बनवावा, तो शेड कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत कसा विकसित करावा याबद्दल तुम्हाला सखोल मार्गदर्शन केले जाईल. नंबर 3, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल अचूक मार्गदर्शन. चौथा मुद्दा, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. पाचवं आणि सरते शेवटी, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या गावरान कोंबडीवरती काही आजार आला तर या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. याच्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यू दर होईल कमी. या पद्धतीनं आपण सखोल मार्गदर्शन करतो आणि या पद्धतीनं जर आपण या सखोल मार्गदर्शनासह जोडले गेले तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून अजिबात आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला प्रवेश घ्यायचा आहे तर आम्ही कशा पद्धतीनं आणि कुठे संपर्क साधावा याबद्दल घ्या आता अधिक माहिती. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्हाला प्रथम कॉल करावा लागेल लखन सरांना. त्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना तुम्ही फोन उचलले एवढंच सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास 8421826262 या क्रमांकावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावरती आपल्याला फोनपेला अथवा गुगल पेला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल व अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण.
खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोचा निव्वळ नफा, तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आपला जो सर्वात महत्त्वाचा सवाल होता की गावरान कुक्कुटपालन आम्ही करतोय, गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून आम्ही वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य वापरतो. हे खाद्य वापरल्यानं आमचा खाद्य खर्च कमी होतो. परंतु काही जण म्हणतात की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून जर वाया जाणारे माशांचे खाद्य वापरले तर याचा खूप मोठा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती होत असतो. काय खरं काय खोटं समजून घेऊया. बघा मित्रांनो, वाया जाणारे माशांचं खाद्य म्हणजे काय? ज्यावेळेस आपण मच्छी मार्केटमध्ये जातो, मच्छी मार्केटमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कस्टमरला माशी ही कट करून दिल्या जाते. त्यानंतर शिल्लक राहिलेले जे काही कल्ले, पंख, आतडे असे विशिष्ट भाग जे की विकल्या जाऊ शकत नाहीत, याला वाया जाणारे माशांचे पार्ट्स असं म्हणतात. आपण काय करत असतो, हे वाया जाणारे माशांचे पार्ट्स आहेत त्यांना आणतो, संध्याकाळी भिजवत घालतो आणि आपल्या कोंबड्यांना सकाळी खायला घालतो. याच्यामुळं आपल्या कोंबड्यांवरील होणारा खाद्याचा खर्च कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये असणारी उष्णता ही अंडे उत्पादन वाढीसाठी अत्यंत अनुकूल असते. आता ऐकलं तुम्ही की याच्यातील उष्णता अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल असते, पण काय असते उष्णता, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काही जण म्हणतात की माशांच्या खाद्यामध्ये उष्णता ही विशिष्ट प्रकारची असते, ही उष्णता कोंबड्यांसाठी बाधक ठरते. मग काय खरं समजून घ्या. बघा मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला हे सांगितलं की माशामध्ये एक्स्ट्रा उष्णता असते, होय हे खरं आहे. जर मासे हे एका प्रमाणापेक्षा जास्त आपण कोंबड्यांना उन्हाळ्यात दिले तर कोंबड्याच्या शरीरातील उष्णता ही वृद्धिंगत होते. आपल्या सर्वांना माहीत आहे की कोंबड्यांमध्ये घाम बाहेर टाकणाऱ्या घाम ग्रंथी उपलब्ध नसतात. याच्यामुळे कोंबड्या शरीरातील उष्णता घामाच्या रूपानं बाहेर फेकू शकत नाहीत आणि याच्यामुळे उष्णता मर्यादेपेक्षा जास्त झाल्यानंतर आपल्या कोंबडीचा ब्लड प्रेशर हाय होतो आणि कोंबड्याला हृदयविकाराचा तीव्र धक्का येऊन अचानक संध्याकाळी ताजीतवानी वाटणारी कोंबडी सकाळी मरून पडल्यासारखी वाटते. जास्त करून कोंबडीपेक्षा कोंबड्यांमध्ये हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना उन्हाळ्यात वाया जाणारे माशांचे खाद्य द्यायचेच नाही का? नाही नाही, असं नाही, पण प्रमाणात द्यायचं. जेव्हा तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या वर जाईल तेव्हा आपल्याला गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मासे हे खाद्य 100% वापरायचे नाही. कधी वापरायचे नाही? 40 डिग्री सेल्सिअसच्या वर गेला. जर हे तुमच्या लक्षात राहत नसेल, सर एवढं कुठं रोज चेक करत बसा, तुम्ही एखादा थंब रूल सांगून द्या. तर थंब रूल असा आहे की तुम्ही 15 एप्रिलपर्यंत उन्हाळ्यात 100% खाद्य म्हणून मासे हे खाद्य वापरू शकतात, कारण तोपर्यंत तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या आसपास जाते, पण त्याच्या काही वर जास्त काळ जात नाही, टिकत नाही. परंतु 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत मात्र आपण बघितलं तर उन्हाळ्यातील तापमान हे 40 डिग्री सेल्सिअसच्या वर सहज जाते, तिथं टिकून राहते. मग अशा परिस्थितीमध्ये मासे हे खाद्य आपल्याला 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत द्यायचे नाही. जेव्हा पाऊस पडेल, वातावरणामध्ये त्या ठिकाणी उकाडा संपून थोडं वातावरण नॉर्मल होईल, तेव्हा 15 जूनपासून पुन्हा एकदा मासे हे खाद्य आपण वापरू शकतो. पुन्हा एकदा समजावून सांगतो, 15 एप्रिलपर्यंत आपण मासे हे खाद्य उन्हाळा असला तरी देऊ शकतात, पण 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत मासे हे खाद्य आपल्याला अजिबात गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून वापरायचे नाही. हे माझं स्पष्ट सांगणे, कारण मी अर्धवट माहिती कधीही देत नाही. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो, हृदयापासून बोललेले हे वाक्य तुम्हाला माझी आवडतात आणि त्यामुळे तुम्ही त्याला लाईकसुद्धा करतात. तर हे होतं तुमच्या प्रश्नाचं एक अचूक उत्तर की उन्हाळ्यात वाया जाणारे माशांचे खाद्य वापरायचे अथवा नाही, तर 15 एप्रिलपर्यंत वापरा. 15 एप्रिल ते 15 जूनपर्यंत वापरू नका. पुन्हा 15 जूनपासून तुम्ही वापरायला सुरू करू शकता. आता मग मासे हे खाद्य आपण बंद केले तर अंडे उत्पादनावर परिणाम होऊ शकतो का? होय, होऊ शकते. मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, शेवग्याचा एक वापर वाढवायचा आहे आणि लेअर फीड हे 2 ते 3 ग्राम वाढवायचे. बस तुम्ही या ठिकाणी अंडे उत्पादनची वाढ जशास तशी टिकवू शकता. तर ही अचूक प्रकारची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नियमितपणे देत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव माझी ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आप संपर्क साधायचा आहे 8421826262 या क्रमांकावरती. हा क्रमांक जेव्हा तुम्ही कॉल रूपाने संपर्क साधाल तर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचं पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक आहे. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल. ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल 100% पूर्ण. खरंच मग गावरान कुक्कुटपालन करायचंय का? या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? जर होय तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा जरूर लखन सरांना कॉल करा. नंबर आहे 8421826262.
तर मित्रांनो, असा हा संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मी दिले की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण मासे हे खाद्य उन्हाळ्यात वापरायला पाहिजे अथवा नाही. तर 15 एप्रिलपर्यंत वापर करा, 15 एप्रिल ते 15 जूनपर्यंत बंद करा, हीच आपणास कळकळीची विनंती. अधिक माहितीसाठी पाहत राहा आवडतं YouTube channel Risingstar parbhani. कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात काही समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.